नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी राज्यातील एकूण 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 590 कोटी 15 लाख 99 हजार एवढा निधी मंजूर करून या निधीचे शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी शासन निर्णय GR प्रकाशित करण्यात आला आहे. या पात्र जिल्ह्यांची यादीसुद्धा आली आहे. बघा, ऑगस्ट ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा हा GR Maharashtra शासनामार्फत दिनांक 28 मार्च 2025 रोजी काढण्यात आला आहे. या GRमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शासन निर्णय काय आहे ते बघा. ऑगस्ट ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता एकूण रुपये 590 कोटी 15 लाख 99 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची या ठिकाणी मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, या निधी प्राप्तीसाठी पात्र झालेल्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी दिली आहे, ज्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे जिल्हे पात्र झाले असून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरात लवकर मंजूर करण्यात आलेला निधी जमा करण्यात येणार आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या अपडेट माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.